नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
तरुण पिढीच्या ऊर्जेचा वापर देश घडविण्यासाठी झाला पाहिजे. डॉ एन डी जत्राटकर. सध्याच्या या काळात वाढत्या मोबाईल फोन व दूरदर्शनच्या वाढत्या प्रभावामुळे माणसामाणसातील नाते दूर होत असून आपलेपणाचा अभाव दिसून येत आहे. तर यामुळे नात्यागोत्यातील एकोपाही कमी होत असल्याची जाणीव होत आहे. माणसाला आपल्या गरजा दूर करण्यासाठी निर्माण केलेली साधनं म्हणजे आपली संस्कृती होय. तर आजच्या युवकांच्याकडे बदल घडवण्याची मोठी ताकद आहे. हीच युवा ऊर्जा देश घडवण्यासाठी उपयोगात आली पाहिजे, असे मत व्यक्त करताना निपाणीचे सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर एन डी जत्राटकर म्हणाले. ते बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती शेती सोशल फाउंडेशनच्या वतीने रविवार 18 रोजी अमृत गार्डन येथे आयोजित करण्यात आलेल्या फाउंडेशनच्या 21व्या वर्धापन दिनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष निवृत्त प्राध्यापक डी एन दाभाडे हे होते. रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. आशू चौगुले यांच्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत व प्रास्ताविक प्रमोदकुमार पाटील यांनी करून फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात आलेल्या कार्यक्रमाचा आढावा घेतला. याप्रसंगी अध्यक्ष दाभाडे, प्रमुख पाहुणे डॉक्टर जत्राटकर व उपाध्यक्ष अभय खोत यांचा सत्कार करण्यात आला. तर फाउंडेशनच्या वतीने धर्मानुरागी अण्णासाहेब सोमण खोत, निवृत्त प्राध्यापक SR. Dongre, Ajit Sagare, doctor Madhura Joshi, 100 टनाच्या वर ऊस उतारा साध्य केलेला युवक चंद्रकांत चव्हाण, निवृत्त सैनिक भरत माळगे, UPSC उत्तीर्ण हर्षल कोरे, प्रमोदकुमार पाटील व विक्रम शिंगाडे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अजित सागरे, अण्णासाहेब सोमण खोत यांनी मनोगत व्यक्त करून फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध कार्याचे कौतुक केले. अध्यक्ष डी एन दाभाडे म्हणाले, सध्या माणसाला एकत्रित येणे फारच कठीण होत आहे. तर आपल्या फाउंडेशनच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांची एक संघटनेच्या द्वारे गेल्या 20 वर्षापासून आपल्या परीने समाजासह युवकांना प्रबोधन करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक बंडाकाका जोशी, सुरेश देसाई, प्रधान Kumbhar, advocate Brijesh Shastri, advocate R. A. Patil, doctor Mahavir Patil, Vasant Keru Mali, Rajendra Patil, Suresh Gone, Raju Koddevkar, Gajanan Patil, Pargouda Magdum, SB. Nimbalkar, JB. Nimbalkar यांच्यासह निवृत्त प्राचार्य AD. Hindalkar, Pandurang Salunkhe, Anil Hegde, Prashant Patil, Sachin Mohite यांच्यासह महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन अश्विनी चौगुले यांनी केले. आभार प्रमोद कुलकर्णी यांनी मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.